आपण पाहत आहात RJ 24 news Marathi Maharashtra, आपली माती आपली माणसे.
काँग्रेस सेवा दलाने हाट दरवाजा येथे महात्मा गांधी आणि शास्त्री मार्केट येथे माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. नंदुरबार, जावेद शेख. नंदुरबारमधील काँग्रेस सेवा दलाने हाट दरवाजा येथे महात्मा गांधी यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. स्वातंत्र्य लढ्याचे महानायक आणि अहिंसेचे उपासक राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त नंदुरबार जिल्हा काँग्रेस सेवा दलाने हाट दरवाजा येथील त्यांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करून त्यांना आदरांजली वाहिली. देवमोगरा एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष राजेंद्र कुमार गावित, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष डॉक्टर सुहास नाईक आणि काँग्रेस सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष एजाज बागवान हे देखील उपस्थित होते. किसान काँग्रेस विभागाचे सचिव देवजी चौधरी, ऋषिका राजेंद्रकुमार गावित, काँग्रेस सेवा दलाचे जिल्हा सरचिटणीस नासिर इब्राहिम बागवान, सदा जनसेवा फाउंडेशनचे राज्य उपाध्यक्ष अधिवक्ता मझहर शेख, काँग्रेस रोजगार सेवा संघटनेचे जिल्हा अध्यक्ष श्री दत्तू पवार, मन्यार समाजाचे उपाध्यक्ष अब्दुल नासिर मन्यार, अखिल भारतीय मुस्लिम ओबीसी संघटनेचे शहर उपाध्यक्ष अजीम अजीज बागवान, काँग्रेस सेवा दलाचे सदस्य श्री संजय शिंपी, सामाजिक कार्यकर्त्या छनुषा पठाण इत्यादी उपस्थित होते.
आपल्या परिसरातील बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क: मुख्य संपादक वसीम झारा, मो 8149797961. बातम्या आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.